इथून पुढे दहशतवादी हल्ला झाल्यास महात्मा गांधींचा देश आता दुसरा गाल पुढे करणार नाही, आम्ही त्याला जशास तसं उत्तर देऊ. हे स्टेटमेंट आहे काँग्रेस नेते शशी थरूर यांचं. थोडक्यात गांधींचा देश म्हणून भारताचं जे मार्केटिंग आहे त्यापासून आयता भारत पुढे आलाय अशा आशयाचा अर्थ या विधानाने घेतला जात आहे. pahalgam attack आणि त्यानंतर झालेल्या ऑपरेशन सिंदूरची भारताची बाजू मांडण्यासाठी शशी थरूर हे परदेशी दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात त्यांच्या प्रत्येक स्टँडची, वाक्याची देशातच नाही तर जगभरात चर्चा होते. बरं, शशी थरूर यांचं हे पहिलं स्टेटमेंट नाहीये. याआधीच भारतीय भूभागाला लक्ष्य करून पाकिस्तानकडून सातत्याने दहशतवादी कारवाया केल्या जात आहेत. पण आता दहशतवाद्यांना त्यांच्या भ्याड हल्ल्याची किंमत चुकवावी लागेल. उरी येथील दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय सैन्य दलाने सप्टेंबर 2016 मध्ये सर्जिकल स्ट्राईक करून पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवला होता, असं म्हणत त्यांनी मोदी सरकारच्या सर्जिकल स्ट्राईकचंही समर्थन केलं होतं. थोडक्यात मोदी सरकारच्या पाकिस्तान विरुद्धच्या आक्रमक स्टँडचं शशी थरूर तोंड भरून कौतुक करतायत. मात्र यामुळे आता थरूर यांना त्यांच्या पक्षातील नेत्यांकडून लक्ष्य केलं जात आहे. केंद्र सरकारचं वारंवार कौतुक करून थरूर हे लक्ष्मणरेषा मोडत असल्याची तिखट प्रतिक्रिया त्यावेळी काँग्रेसच्या काही नेत्यांनी दिली होती. काँग्रेसकडून अजूनही इंदिरा गांधी यांनी पहिल्यांदा पाकिस्तानात घुसून मारलं असा रेफरन्स दिला जातोय. त्यामुळे शशी थरूर यांची भूमिका आधी महात्मा गांधी आणि मग इंदिरा गांधी या काँग्रेसच्या दोन आयडॉलच्याच विचारांच्या विरोधात जाणारी आहे काय, अशी शंका उपस्थित केली जाते. महत्त्वाचं म्हणजे जर काँग्रेसच्या अगदी बेसिक तत्वांच्या विरोधातच शशी थरूर जाणार असतील तर त्यांनी आता काँग्रेसला टाटा गुडबाय करण्याचा निर्णय घेतला आहे का, अशाही चर्चा आहेत. दुसऱ्या बाजूला भाजपाने अगदी हायकमांड लेवलला शशी थरूर यांच्यासाठी दरवाजे उघड केल्याचंही बोललं जात आहे. त्यामुळे शशी थरूर हे भाजपात जातील का? 2029ला शशी थरूर भाजपाच्या तिकिटावर लढतील का? जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर शशी थरूर सध्या आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्या अस्खलित इंग्लिशमध्ये आणि तितक्याच अनुभवाने भारताची बाजू मांडतायत. अनुभवाने यासाठी की वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये PhD करणाऱ्या शशी थरूर यांनी UN सारख्या संघटनेत काम केलंय. युनायटेड नेशन्स या संघटनेत अनेक वर्ष काम केल्यानंतर या संघटनेच्या सर्वोच्च पदासाठी म्हणजेच UN general सेक्रेटरीसाठी शशी थरूर यांनी जोरदार फाईट दिली होती. त्यामुळेच पक्षाच्या पलीकडे जाऊन शशी थरूर यांचे चाहते भारतात आढळतात. त्यामुळेच मग अशा मोक्याच्या क्षणी जेव्हा आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताची बाजू मांडण्याची वेळ आली आहे तेव्हा विरोधी पक्षात असतानाही शशी थरूर यांनी सरकारच्या निर्णयाचं समर्थन केलं. मात्र हे समर्थन करताना शशी थरूर यांनी लक्ष्मण रेखा पार केल्याचं काही काँग्रेस नेत्यांचं म्हणणं आहे. मात्र त्यांचं असं म्हणणं काय हे जाणून घेण्यासाठी आपल्याला शशी थरूर यांची गेल्या काही वर्षातील महत्त्वाकांक्षा पाहावी लागेल. काँग्रेस आणि गांधी घराणं असं जवळपास इक्वेशन झालं असताना शशी थरूर यांनी एक साहसी प्रयोग केला होता. त्यांनी गांधी घराण्याचा पाठिंबा असलेला उमेदवार मल्लिकार्जुन खरगे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. हायकमांडचा शब्द शेवटचा अशी प्रथा असलेल्या काँग्रेसमध्ये शशी थरूर यांनी बंडाचं निशाण फडकवलं होतं.
मात्र हे पक्षांतर्गत बंड होतं. खरं तर संसदीय लोकशाही मानणाऱ्या कोणत्याही पक्षाने हे पक्षांतर्गत लोकशाही मानायला हवी होती. मात्र काँग्रेसमध्ये तसं झालं नाही आणि पक्षांतर्गत एक गट कायम शशी थरूर यांना बाजूला करण्याची संधी शोधू लागला. त्यातच शशी थरूर यांनी 2024 मध्ये पुन्हा एकदा तिरुवनंतपुरम सीट जिंकत आपलं नाणं खणखणीत वाजवून दाखवलं. त्यामुळे विरोध सुद्धा अजून वाढला. त्यात भर पडली थरूर यांच्या मोदी सरकारबरोबर जाण्याच्या भूमिकेची. ऐन बिहार निवडणुकीच्या आधी मोदी सरकारकडे दोन महत्त्वपूर्ण अजेंडे आहेत. एक म्हणजे operation sindoor आणि पाकिस्तानला दिलेलं खणखणीत उत्तर आणि दुसरं म्हणजे जातीय जनगणना करण्यात घेतलेले निर्णय. त्यामुळे भाजपाच्या नॅशनलिझमला विरोध करताना आता काँग्रेसला सामाजिक न्यायाची तत्वही पुढे आणता येणार नाहीत. अशा वेळी पुन्हा एकदा मोदी विरोधात कसं उतरायचं या प्रश्नाने काँग्रेस ग्रस्त आहे. त्यामुळे मग एक काँग्रेसचा नेता जेव्हा मोदींच्या सोबत दिसतो, त्यांच्या मंचावर उपस्थित राहतो, तेव्हा काँग्रेस जनांची तळपायाची आग मस्तकात जाते. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शशी थरूर यांचे गेल्या काही काळातील वक्तव्ये ही काँग्रेसच्या अगदी बेसिक राजकारणाच्या चौकटीला ठेच पोहोचवणारी आहेत असा काही काँग्रेस नेत्यांचा ग्रह आहे. उदाहरण द्यायचं झालं तर स्वातंत्र्य लढ्यातील काँग्रेस आणि आत्ताची काँग्रेस यात फरक असला तरी काँग्रेसने नेहमी तोच वारसा सांगितलाय. सोबतच गांधी नेहरूंचा वारसाही काँग्रेस सांगत असते. महत्त्वाचं म्हणजे महात्मा गांधी आणि गांधी घराणं यांचा थेट काहीही संबंध नाही. मात्र काँग्रेसने हा वारसा एवढ्या ॲग्रेसिव्हली मांडलाय की देशात एक मोठ्या लोकसंख्येला काँग्रेसचं गांधी घराणं आणि महात्मा गांधी यांचा संबंध आहे असं वाटतं. सोबतच पंतप्रधान मोदींच्या स्ट्रॉंग इमेजला काउंटर करण्यासाठी काँग्रेसकडून इंदिरा गांधी आणि त्यांच्या 1971च्या बांगलादेश निर्मितीच्या योगदानाचं उदाहरण दिलं जात आहे. मात्र शशी थरूर यांनी गेल्या महिनाभरात जी वक्तव्य केली आहेत ती काँग्रेसच्या फाउंडेशनलाच हलवणारी आहेत. त्यामुळे आता थरूर यांचे काँग्रेसमध्ये काही शेवटचेच दिवस राहिल्याच्या चर्चा आहेत. मग प्रश्न येतो तो म्हणजे थरूर भाजपात जाणार का? भाजपाला शशी थरूर यांच्या रूपाने एक सोफिस्टिकेटेड इंटेलिजंट नेता मिळेल, ज्याचा फायदा ते आंतरराष्ट्रीय पातळीवरही घेऊ शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे भाजपाचा जो दक्षिण भारतात विस्तार करण्याचा प्लॅन आहे त्यालाही यामुळे हातभार लागेल. कर्नाटक, तमिळनाडू आणि केरळमध्ये भाजपाचा एक नवीन चेहरा घेऊन जाता येईल. विशेष म्हणजे केरळमध्ये आपली पूर्ण ताकद लावूनही भाजपाला काही यश मिळत नाहीये. अशा वेळी थरूर यांच्या नेतृत्वाखाली भाजप असा एक प्रयत्न करू शकते. मात्र शशी थरूर यांच्या बदल्यात काय मिळणार हा मोठा प्रश्न आहे. शशी थरूर हे काँग्रेसचे खासदार आहेत. जर ते भाजपासोबत गेले तर त्यांना लोकसभेच्या जागेचा राजीनामा द्यावा लागेल. त्यानंतरही शशी थरूर यांना मंत्रिमंडळात लगेच स्थान मिळण्याची शक्यता कमीच आहे, कारण थेट पक्षात घेऊन मंत्रिमंडळात घेतलं असं उदाहरण मोदी मंत्रिमंडळात कमीच आहे. सोबतच शशी थरूर यांचा अनुभव पाहता त्यांना कॅबिनेट आणि त्यातही परराष्ट्र मंत्रालय किंवा त्या तोडीचं मंत्रालय द्यावं लागेल. पुन्हा एकदा भाजपाने असं केलेलं नाहीये आणि थरूर यांना थेट एवढं मोठं पद दिल्यास मोठा विरोधी होऊ शकतो. त्यामुळे भाजपामध्ये थरूर यांना मोठं काय मिळेल याची शक्यता धूसर असल्याचे जाणकार सांगतात.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे Tharoor यांनी भाजपाला याआधी कडवा विरोधी केलाय. विशेषतः भाजपाच्या हिंदुत्वावर त्यांनी कडव्या शब्दात टीका केली आहे. मोदींवर टीका करताना तर त्यांनी अख्खं the पॅराडॉक्सिकल प्राईम मिनिस्टर हे पुस्तकच लिहिलंय. अशा वेळी करिअरच्या अखेरच्या टप्प्यात पक्ष बदलला तर ज्या बौद्धिकतेवर Shashi Tharoor यांना मोठेपण दिलं गेलंय त्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण होईल. त्यामुळे भाजपात जाण्याचा मार्ग Tharoor यांच्यासाठी सोपा नसणार आहे. त्यामुळे भाजपाची बाजू तर घेतली, पण भाजपा Shashi Tharoor जाणार का हे पाहण्यासारखं असणार आहे. राजकीय विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.